ही थाळी बघून तुम्हाला वाटते का ही उपवासाची थाळी आहे म्हणून? पण हो, ही उपवासाचीच थाळी आहे. तर आज आपण इथे महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी बनवतोय. यामध्ये मस्त असे उपवासाचे थालीपीठ, उन्हाळ्याची चाहूल लागली आहे तर पोटाला थंडावा देणारं उपवासाचं स्पेशल Curd rice, मस्त असे रसरशीत Ratalyache Gulabjam, ताक आणि मस्त अशी बटाट्याची भाजी बनवतोय. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. ही थाळी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला थाळीमधला मेन पदार्थ बनवूया, जो की सगळ्यांना खूपच आवडेल. तर त्याकरता इथे आपल्याला उकडलेले रताळे घ्यायचे आहेत. आता हे रताळे शिजवून कसे घ्यायचे, तर इथे मी 2 रताळे घेतलेले आहेत. हे रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर आपण अळूवडी किंवा कोथिंबीर वडी जशी वाफवून घेतो ना, तसंच हे रताळेही आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. फक्त हे रताळे डायरेक्ट पाण्यामध्ये शिजवायचे नाहीत, म्हणजे रताळे ओव्हरकुक होणार नाहीत आणि ते जास्त पाणी पिणार नाहीत. असं का? तर याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे मी रताळे चांगले शिजवून घेतलेले आहेत आणि रताळे हलकेसे थंड झाल्यानंतर याची साल काढून घेतलेली आहे. आता ही रताळी तुम्ही अशा काट्या चमच्याने किंवा मॅशरने मॅश करून घेऊ शकता किंवा किसणीने हे रताळे किसून घेतला तरीही चालेल. रताळे मॅश करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ती म्हणजे यामध्ये एकही गुठळी राहणार नाही. रताळे चांगले मॅश करून घेतले आहेत, अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध पावडर घालून याला चांगलं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. फक्त दूध पावडर घालताना एकदम सगळं दूध पावडर न घालता थोडी थोडी दूध पावडर घालून यामध्ये मिक्स करून घ्या, म्हणजे दूध पावडरचा अंदाज येईल. दूध पावडरमुळे याला एक छान बाइंडिंग येतं आणि त्यामुळे गुलाबजाम व्यवस्थित वळता येतात. आता बघा, जर रताळे ओव्हरकुक झाले किंवा रताळे जास्त पाणी पिले तर इथे आपल्याला यामध्ये दूध पावडर जास्त घालावी लागेल. परिणामी गुलाबजाम घट्ट घट्ट होतील आणि रताळ्याची चवही राहणार नाही. त्यामुळे रताळे ओव्हरकुक होऊ द्यायचे नाहीत. तर बघा, इथे मी थोडी थोडी करून सगळी दूध पावडर घालून याला चांगलं मिक्स करून मळून घेतलेलं आहे आणि असा आपला पिठाचा गोळा असतो ना, तसा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर ना आपण भाकरीचं पीठ जसं दाब देऊन मळून घेतो ना, तसं याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळीकडे आतपर्यंत तूप चांगलं मिक्स झालं पाहिजे. तूप घातल्यानंतर हे मळत असताना हाताला परातीला हे मिश्रण थोडं चिकटलं जातं, पण जसजसं हे चांगलं मळलं जाईल ना, तसतसं हाताला परातीला अजिबात चिटकत नाही आणि छान सॉफ्ट असा गोळा बनून तयार होतो. बघा, अगदी सॉफ्ट असं हे मळून झालेलं आहे. आता हे आपण थोडा वेळाकरता झाकून असंच बाजूला ठेवून देऊयात. आता आपण गुलाबजामसाठी पाक बनवून घेऊयात.
तर त्याकरता इथे मी कढईत 2 कप साखर घालून घेते. आता जेवढी रताळी असतात ना तेवढीच साखर घ्यायची आहे, म्हणजे रताळी उकडून मॅश केल्यानंतर जेवढं भरेल तेवढंच साखर घ्यायचं आहे. 2 कप साखर घेतलं. आता यामध्ये आपण 1.75 कप पाणी घालू, म्हणजे 1 कप आणि 0.75 कप इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला थोड्या केशराच्या काड्या घालायच्या आहेत. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता ही कढई आपण गॅसवरती ठेवू आणि मीडियम गॅसवरती याला हलवून यातील साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामचे गोळे बनवून घेऊयात. तसंच इथे मी बाजूच्या गॅसवरती गुलाबजाम तळण्यासाठी तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तुम्हाला गुलाबजाम लहान मोठे कसे हवे आहेत तसे गोळे बनवून घ्या. इथे मी मीडियम साईजचे बॉल बनवून घेत आहे. अगदी सॉफ्ट असे मळलं गेलेलं आहे, त्यामुळे गोळेही अगदी इझिली आणि पटकन बनत आहेत, तुम्ही बघू शकताय. फक्त हे गोळे करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यावरती क्रॅक्स पडणार नाहीत आणि गुलाबजाम तुटणार नाहीत. आता याच पद्धतीने मी सगळे गोळे बनवून घेते. आता बघा इकडे आपली साखर ही पूर्णपणे विरघळलेली आहे आणि याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता हा पाक आपण अजून एक 2 मिनटं उकळून घेऊ. पाक एक 2 मिनटं उकळून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि याला परत एकदा हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला एक तारी पाक वगैरे बनवायचा नाही, तर हा पाक असा बोटांवरती घेतला की थोडासा चिकटपणा जाणवायला हवा. खूप चिकटपणा नको, पण थोडासा चिकटपणा जाणवायला हवा. पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हा पाक बाजूला ठेवू. आता इथे मी आधीच गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला छोटासा गोळा टाकून बघायचा आहे तेल तापलं आहे की नाही ते. तर बघा तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. गोळा तळून पटकन वर आला आहे पण तो करपला नाही, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता गॅस कमी करू आणि एक एक करून कढईमध्ये 7 ते 8 गोळे सोडून घेऊ आणि मंद आचेवरती हे गुलाबजाम तळून घेऊ. गुलाबजाम तळताना खूप तेल तापलेलं नसावं, नाहीतर गुलाबजाम वरून पटकन करपतात आणि ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जात नाही. तसंच तेलाचं तापमान खूप कमीही नको, नाहीतर गुलाबजाम तुटण्याची शक्यता असते. तसंच एकाच वेळी खूप सारे गुलाबजाम तेलामध्ये सोडायचे नाहीत, नाहीतर काय होईल की हे गुलाबजाम एकमेकांना चिटकून तुटू शकतील. त्यामुळे थोडे थोडे गुलाबजाम तेलामध्ये घालून मंद आचेवरती हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे.
झारा असा तेलामध्ये गोल गोल फिरवत राहायचं म्हणजे गुलाबजाम सगळीकडे छान एकसारखे तळले जातात. तर बघा इथे आपले गुलाबजाम अगदी मस्त असे तळले गेलेले आहेत. काय छान रंग आलेला आहे तुम्ही बघू शकताय. अगदी खव्याचे असतात ना तसेच हे दिसत आहेत. आता हे तळलेले गुलाबजाम तेलातून काढून नितळून घेऊ आणि लगेचच गरम पाकात घालून घेऊ. आता याच पद्धतीने सगळे गुलाबजाम तळून घेऊ आणि पाकात घालून घेऊ. आता अजून एक गोष्ट, गुलाबजाम पाकात घालताना पाक गरम असावा. गरम पाकात गरम गरम गुलाबजाम घातले की हे गुलाबजाम पाक छान शोषून घेतात. आता गुलाबजाम कमीत कमी 2 तास तरी पाकात मुरवत ठेवायचा आहे, म्हणजे हे गुलाबजाम पाक छान शोषून घेतील आणि ते छान रसरशीत होतील. हे गुलाबजाम 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये छान टिकतात. वरती ठेवलात तर एक 2 ते 3 दिवस छान टिकतील. आता हे गुलाबजाम आपण एक 2 तास पाकात मुरवून घेऊयात. गुलाबजाम पाकात मुरत आहेत तोपर्यंत आपण बाकीचे पदार्थ बनवून घेऊयात. उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, त्यामुळे उपवासाला पोटाला थंडावा देणार असं काहीतरी हवं ना, तर त्याकरता आज आपण उपवासाचा Curd rice बनवतोय. तर त्याकरता इथे मी 1 वाटी वरीचं तांदूळ घेतलेलं आहे. याला भगर असंही म्हटलं जातं. आता हे वरीचं तांदूळ आपण एका पातेल्यात घालून घेऊ. यामध्ये 2 ते 3 वाट्या पाणी घालून याला स्वच्छ धुवून घेऊ. आता बरेच जण वरी भाजून घेऊन मग त्याचा भात बनवतात, पण त्याची काही गरज नाही. असंच वरी न भाजता भात बनवला तरीही तो छानच होतो. वरी स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये आपल्याला वरीच्या दुप्पट पाणी घालायचं आहे किंवा वरीला शिजण्यासाठी जितकं पाणी लागतं तितकं पाणी घालायचं आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण नेहमी जसा भात शिजवून घेतो ना तसा याचा भात शिजवून घ्यायचा आहे. आता हे पातेलं मी गॅसवरती ठेवून याचा भात बनवून घेते. भात छान मऊसूत शिजला गेला पाहिजे, त्यामुळे आवश्यकता वाटली तर परत थोडं पाणी घालून याचा भात छान मऊसूत शिजवून घ्या. भात शिजत आहे तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तर इथे मी 5 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि साल काढल्यानंतर बटाटा लगेचच एका भांड्यात पाणी घेऊन त्या पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही. सगळ्या बटाट्याची साल काढून पाण्यात टाकून घेतलं. आता हा बटाटा आपण कापून घेऊ. तर सुरुवातीला बटाटा उभा कापून घ्यायचा आहे आणि बटाट्याचे असे 2 भाग करून घ्यायचे आहेत. नंतर उभं कापलेल्या बटाट्याला आडवं ठेवून कापून घ्यायचं आहे. खूप जाड कट करायचं नाही, तर असं थोडं पातळ याचे काप करून घ्यायचे आहेत. आपण बटाट्याच्या काचऱ्यासाठी बटाटा जसा कट करतो ना तसंच याला कट करून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर असं कट करायचं नसेल तर चौकोनीही कट करून घेऊ शकता. फक्त थोडं पातळ काप ठेवा, म्हणजे बटाटा शिजायला जास्त वेळ लागणार नाही. बटाटा कट केल्यानंतरही लगेचच पाण्यात टाकायचा आहे. तर बघा, इथे मी सगळे बटाटे कट करून पाण्यात टाकून घेतलेले आहे. आता आपण लगेचच भाजी बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता या कढईत आपण 1.5 ते 2 चमचे तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे चालत नसतील तर नाही घातला तरीही चालेल. जिरे चांगले फुलले की यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने घालू. कढीपत्ता चांगला तडतडला की आता यामध्ये कापलेला बटाटा पाण्यातून काढून नितळून यामध्ये घालून घेऊ. सगळा बटाटा घालून झाला. आता मध्यम आचेवरती हा बटाटा आपल्याला एक 70 ते 80% शिजेपर्यंत या फोडणीतच परतून घ्यायचा आहे. ही भाजी शिजवण्याकरता आपण पाणी वगैरे वापरणार नाही, त्यामुळे हा बटाटा आपल्याला तेलातच चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित शिजेल. तर बघा, एक 70 ते 80% हा बटाटा शिजलेला आहे. हलकीशी कसर राहिलेली आहे. आत्ता मात्र आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा मिरची पावडर घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे पावडर मसाले करपणार नाहीत. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मिरची पावडरऐवजी तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीही घालू शकता, पण हिरवी मिरची आपल्याला सुरुवातीला जिऱ्यांबरोबर घालून थोडी परतून घ्यावी लागेल. चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा चिली फ्लेक्स घालून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता यावरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला मंद आचेवरती चांगली वाफवून घ्यायची आहे, म्हणजे बटाटा छान शिजला जाईल आणि सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर या भाजीमध्ये छान उतरेल. 3 ते 4 मिनटं ही भाजी आपल्याला मंद आचेवरती वाफवून घ्यायची आहे. फक्त अधेमध्ये एकदा दोनदा ही भाजी आपल्याला तळापासून हलवून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी ही भाजी 3 ते 4 मिनटं छान वाफवून घेतलेली आहे. बटाटा अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. असं उलथाण्याने हा बटाटा कट करून बघायचा, तो शिजला आहे की नाही ते. बटाट्याचे काप पातळ असतील तर बटाटा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि याला परत एकदा मिक्स करून घेऊ. तयार झाली आपली उपवासाची चमचमीत बटाट्याची भाजी.
भाजी होईपर्यंत इकडे आपला भातही शिजलेला आहे. तर आता आपण लगेचच दहीभात बनवायला घेऊयात. भात छान मऊसूत शिजला आहे, पण तो मोकळा मोकळाही झालेला आहे. खूप पाणी घालून चिकट चिकट असा भात शिजवायचा नाही. भात चांगला शिजवून घेतला, नंतर तो एका पसरट ताटामध्ये काढून मी इथे तो पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. भात पूर्णपणे थंड झाल्यावरच दहीभात बनवायला घ्यायचा आहे. जर गरम भातामध्ये दही घातला तर दह्याला पाणी सुटू शकतं, म्हणून आपल्याला भात पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच दहीभात बनवायला घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक मोठी वाटी दही आणि एक मोठी वाटी दूध घालून याला मिक्स करून घेणार आहे. दही ताजं आणि कमी आंबट असावं, तसंच यामध्ये आपण जे दूध घालणार आहोत ना तेही पूर्णपणे थंड असावं. दही जर खूप आंबट असेल तर दह्याचं प्रमाण थोडं कमी करून दुधाचं प्रमाण थोडं वाढवला तरीही चालेल. तर बघा इथे मी दही आणि दूध घालून याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही हे असंचही खाऊ शकता, पण या दहीभाताचा थोडा खमंगपणा वाढावा म्हणून यावरती आपण एक फोडणी करून घालणार आहोत. त्याकरता गॅसवरती एक तडका पॅन मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून घेऊ. तुपाऐवजी तेल वापरला तरीही चालेल. तूप थोडं गरम झालं की यामध्ये आपण काजू घालू आणि हे काजू मंद आचेवरती तळून घेऊ. काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. काजूऐवजी तुम्ही शेंगदाणे वापरला तरीही चालेल. मऊ लुसलुशीत भात आणि क्रंची काजू किंवा शेंगदाणे खूप छान कॉम्बिनेशन होतं. काजू तळले गेले. आता हे काजू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सगळा काजू एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता याच तुपामध्ये 1 चमचा जिरे घालू. जिरे छान फुलले की 4 ते 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालू आणि या मिरच्यांनाही छान तळून घेऊ. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या हिरव्या मिरच्याही आपल्याला चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या छान तळून घेतल्या. आता यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने कट करून घालायची आहेत. कढीपत्ता असा कट करून घातला किंवा हाताने तोडून घातला तर त्याचा खमंगपणा या फोडणीमध्ये खूप छान उतरतो. कढीपत्ताही चांगला तडतडला. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही गरम गरम फोडणी आपल्याला दही भातावरती घालून घ्यायची आहे. सोबतच आपण जे मगाशी काजू तळून घेतलेले आहेत ना ते सगळे काजू यावरती घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काजूऐवजी शेंगदाणे वापरू शकता किंवा यामध्ये डाळिंबाचे दाणे घातला तरीही तेही खूप छान लागतात. दही भातावरती अशी फोडणी घातला ना दही भाताची चव दुपटीने वाढते. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
उन्हाळ्याची चाहूल लागली आहे, त्यामुळे उपवासाला पोटाला थंडावा देणारं असं Curd rice तुम्ही नक्की बनवून बघा. तर इथे आपला उपवासासाठीचा Curd rice तयार झालेला आहे. आता आपण लगेचच थालीपीठ बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी परातीत 2 वाटी थालीपीठ भाजणी घेतलेलं आहे. ही थालीपीठ भाजणी मी घरीच बनवली आहे. थालीपीठ भाजणीची रेसीपी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबतच यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराच्या बटाट्यांचा किस घालायचा आहे. इथे मी कच्चा बटाटा घेतलेला आहे, तुम्ही शिजवलेला बटाटा वापरला तरीही चालेल. सोबतच यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जितपत आपल्याला हे पीठ ओलवता येईल ना तितपत ओलवून घ्यायचं आहे आणि आवश्यकता वाटली तरच यामध्ये आपल्याला पाणी घालून आपण नेहमी थालीपीठसाठी जसं कणिक मळून घेतो ना तसं हे कणिक मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी न घालता बटाट्याच्या किसामध्येच हे ओलवून घ्या. बटाट्याऐवजी यामध्ये तुम्ही काकडी घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी घालू आणि याला मळून घेऊ. आपण नेहमी थालीपीठसाठी जसं कणिक मळतो ना तसंच हे आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी याला छान असं मळून घेतलेलं आहे. आता एका थालीपीठसाठी जेवढं कणिक लागणार आहे ना तेवढं कणिक यातील आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि भाकरीचं पीठ जसं आपण दाब देऊन मळून घेतो ना तसं याला दाब देऊन मळून घ्यायचं आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपण लगेचच थालीपीठ थापून घेऊयात. थालीपीठ थापण्यासाठी पोळपाट घ्यायचा आहे, त्यावरती भिजवलेला कॉटनचा कपडा अंथरून घ्यायचा आहे, त्यावरती हा गोळा ठेवायचा आहे. बोटांना थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ आपल्याला पातळ थापून घ्यायचं आहे. हा कॉटनचा कपडा आपल्याला प्रत्येक वेळी पाण्यात भिजवून घेऊन त्याला पिळून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ कपड्याला चिटकून बसत नाही. तसंच थालीपीठ थापताना बोटांना चिटकत असेल तर बोटही पाण्यात बुडवून घ्या आणि थालीपीठ थापून घ्या, म्हणजे थालीपीठ बोटांनाही चिकटणार नाही. तर बघा इथे आपला मस्त असा थालीपीठ थापून झालेला आहे. छान पातळ असं मी हे थापून घेतलेलं आहे. आता याला आपण छिद्र करून घेऊयात. आता हे थालीपीठ आपण लगेचच भाजून घेऊयात. तर त्याकरता इथे मी गॅसवरती आधीच तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा चांगला गरम झालेला आहे. आता या तव्यावरती सगळीकडून आपण तेल सोडून घेऊयात आणि या तव्यावरती या पद्धतीने हे थालीपीठ घालून घेऊयात. बघा अजिबात कपड्याला थालीपीठ चिकटलेलं नाही. आता हे थालीपीठ तव्यावरती घातल्यानंतर थालीपीठाच्या बाजूने आणि छिद्रामध्ये थोडं थोडं तेल सोडून घेऊ आणि मध्यम आचेवरती हे थालीपीठ आपण दोन्ही बाजूने छान भाजून घेऊ. थालीपीठ भाजताना आपल्याला मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. खूप कमी आचेवर थालीपीठ भाजला तर वातड होतात, त्यामुळे मध्यम किंवा मोठ्या आचेवरच थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने थालीपीठ छान भाजून घेतलं. आता हे थालीपीठ उलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठची दुसरी बाजू भाजण्याकरता खूप जास्त वेळ लागत नाही. हे थालीपीठ खूप वेळा अलटपलट करूनही भाजायचं नाही, नाहीतर त्या वातड होऊ शकतात. तर थालीपीठ दुसऱ्या बाजूनेही छान भाजून झालेलं आहे. आता हे थालीपीठ आपण काढून घेऊ. तर इथे आपली सगळी तयारी झालेली आहे आणि मी इथे थाळीही लावलेली आहे. मस्त असं रसरशीत गुलाबजाम, ताक, बटाट्याची भाजी, थालीपीठ आणि मस्त असा Curd rice. यामध्ये जी तळलेली कुरडई आणि बटाट्याचे चिप्स आहेत ना, त्याची रेसिपीही मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. ही उपवासाची कुरडई आहे ना, ही तर चवीला अगदी जबरदस्त लागते. अगदी मस्त अशी ही उपवासाची थाळी झाली आहे ना. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा, व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.